संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्याचे आयोजन संत रोहिदास उत्सव समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने समतेचे अग्रदूत संत रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सकाळी दहा वाजता अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळ्याचे प्रमुख मान्यवर म्हणून साक्रीचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती पवार, पोलीस कर्मचारी शांतीलाल पाटील, साक्री नगरपंचायतचे नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, बांधकाम सभापती ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक दीपक वाघ, बाळा शिंदे, मनीष गीते, युवराज मराठे, गोटू जगताप आदी मान्यवरांच्या हस्ते संत रोहिदास महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस दीप प्रज्वलन व माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले.
जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होणार आहे. संध्याकाळी मिरवणुकीचं आयोजन आहे. आपण सर्वांनी जयंती सोबत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरणीय बाळासाहेब
यावेळी बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.
आहे. या ठिकाणी.
संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी पाच वाजता साक्री शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून सर्व स्तरातील नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संत रोहिदास उत्सव समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
संत रविदास महाराज ही अशी संतांची परंपरा आपल्या महाराष्ट्र राज्यात खूप मोठी आहे. या सगळ्या संतांनी आपल्याला सगळ्या धर्मांचा, सगळ्या जातींचा आदर करायला शिकवलं आणि हे सगळे संतांनी कधी जातीभेद, धर्मभेद असा कधीच केला नाही. मात्र आजच्या काळात आपण बघतो की आपण सगळ्या समाजा समाजांनी धर्माने संतांना आपण वाटून घेतलेलं आहे. तर आपण या प्रसंगी संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या दिवशी एकच प्रतिज्ञा करू की सगळे संत, सगळ्या जाती धर्माचे संत, सगळ्यांचा आपण समान आदर करू आणि तीच खरं आपण या आज रविदास महाराजांच्या जयंती दिनी आपण त्यांना आपल्याकडनं ही आदरांजली होईल एवढं बोलतो. धन्यवाद.